सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या स्मृतिदिनानिमित्त सिन्नर तालुका क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेचे उद्घाटन क्रांतीवीर वसंतराव नारायणराव शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, संस्थेचे विश्वस्त नामदेवराव काकाड व संस्थेचे संचालक जयंतबाबू आव्हाड, हेमंत शेठ नाईक, समाधान गायकवाड, नंदा बंडू नाना भाबड यांच्या हस्ते सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी TS Dighole arts, NM Awhad commerce and SB Sangle science महाविद्यालय सिन्नर आडवाफाटा येथे पार पडल्या. सिन्नर तालुक्यातील एकूण 17 शाळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये 13 खो खो मुले, 10 खो खो मुली, 14 कबड्डी मुले, 12 कबड्डी मुली अशा संघांनी भाग घेतला होता. या स्पर्धेत खो खोमध्ये माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातली मुलींच्या संघाने प्रथम क्रमांक मिळवला, तर खो खो मुले माध्यमिक विद्यामंदिर चिंचोली संघाने विजय मिळवला. कबड्डी मुलांमध्ये माध्यमिक विद्यामंदिर ब्राह्मणवाडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला, तर मुलीच्या संघामध्ये माध्यमिक विद्यामंदिर माळेगाव संघाने प्रथम क्रमांक मिळवला. या सर्व विजयी संघांना नाशिक येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. या स्पर्धेचे आयोजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर दातलीचे प्राचार्य EK Bhabad sir यांनी केले व प्राध्यापक काळे SS sir, Sinnar कॉलेजचे प्राचार्य Pakhale sir, Nagare sir, Ilak sir, Vishal Kekan यांनी स्पर्धा यशस्वी पार पाडल्या. SN न्यूजसाठी सुजल shitole.
जवळपास 11:30 वाजले आणि आता स्पर्धा तुमच्या सुरू होण्याच्या वेळेच्या पुढची वेळ होऊन गेलेली आहे. तुमचा फार वेळ मी घेणार नाही. आपल्या सर्वांना मी आजच्या या ज्या स्पर्धा उघडलेल्या आहे यासाठी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आपण या स्पर्धेमध्ये स्पोर्ट्समनशिप स्पिरिट ठेवून भाग घ्यावा अशी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. आपल्यातला एक पैलवान आता ज्याचा सत्कार झाला तो राज्य पातळीवर प्रथम आलेला आहे आणि मी अपेक्षा आपल्या सर्वांकडून, आपल्यापैकी काही विद्यार्थ्यांकडून ही अपेक्षा करतो की आपल्यातले किमान एक 2-4 विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये राज्य पातळीवर आपण पोचावे. या संस्थेचं नाव आपण लौकिक या संस्थेचं वाढवावं. जसं या पैलवान मुलांनी, त्याचं काय नाव सांगितलं सर तुम्ही? कुणाल. कुणालनी जसं संस्थेचं नावाला एक वेगळी रोषणाई मिळवून दिलेली आहे, संस्थेचं एक वेगळं नाव त्यांनी राज्य पातळीपर्यंत पोहोचवलेलं आहे. अशाच पद्धतीची कामगिरी तुमच्यापैकी काही मुलांकडून आम्ही अपेक्षित ठेवतो. तुमचा फार वेळ मी घेणार नाही. मी शिक्षकांना सुद्धा विनंती करतो की आपण त्या दिवशी पण 2 दिवसापूर्वी इथे एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा झाली, आंतर महाविद्यालयीन स्पर्धा होती. 50 कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी तिथे भाग घेतला, पॉवर लिफ्टिंगची स्पर्धा. मी आपल्या सर्वांना विनंती करेल, आपण जे जे या स्पर्धांसाठी आपण पंच म्हणून असाल, प्रत्येक शाळेला एक पारितोषिक द्यावा असा काही नियम काही घालू नका. जो विद्यार्थी खरोखर गुणवान आहे, जो पहिला येईल त्यालाच पहिला द्या, जो दुसरा येईल त्यालाच दुसरा द्या. नाही तर सगळ्या शाळांनी भाग घेतला आहे आणि माझ्या शाळेला एक मिळालं पाहिजे आणि त्याच्या शाळेला एक मिळालं पाहिजे, मामा असं काही होता कामा नाही. नाही तर कधी कधी कसं असतं, आपणच संगनमताने ठरवून घ्यायचं, या शाळेला एक आणि त्या शाळेला एक. त्यामुळे होतं काय, जो खरोखर गुणवान विद्यार्थी आहे, जो लायकवान विद्यार्थी आहे, त्याच्यावर अन्याय झाल्याची भावना होते आणि आपण चांगल्या विद्यार्थ्याला, चांगल्या खेळाडूला मागं टाकतो, अशी कल्पना सुद्धा, अशी सल सुद्धा आपल्या मनामध्ये राहते. आणि त्यामुळे जो विद्यार्थी खरोखर पात्रतेचा आहे त्याला आपण पारितोषिक द्यावं. कोणत्याही प्रकारचा अन्याय विद्यार्थ्यांवर, खेळाडूंवर करू नये ही तुमच्याकडून अपेक्षा ठेवतो. पुन्हा एकदा बालकांनो, मित्रांनो, तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
खरं तर 1985-86ला इथं कादरी सर असतील, भाबड सर असतील, कराड सर असतील, शेळके सर असतील, आम्ही हे सगळ्या या शाळेचे विद्यार्थी होतो. मी मगाशी जयंत बाबूला सांगितलं की कबड्डीचा कॅप्टन मी, कुस्तीमध्ये मी, व्हॉलीबॉलचा कॅप्टन एकनाथ भाबड सर, खो खोचा कॅप्टन एकनाथ भाबड सर आणि फुटबॉलचा कॅप्टन DK Khairnar sir. असा एक ग्रामीण भागातलं प्रस्थ आमच्या साज गावाने या ठिकाणी सिन्नर कॉलेजच्या माध्यमातून निर्माण केलं होतं आणि त्या निमित्ताने अनेक मित्र जोडले गेले, अनेक खेळाडूंमध्ये सहभागी होता आलं आणि खेळाडू स्पोर्टमन स्पिरिट हे पहिल्यापासून ह्या खेळामुळे निर्माण झाल्यानंतर माणूस कोणत्याही क्षेत्रात जाऊ, मग तो नोकरीत जाऊ, तो व्यवसायात जाऊ, तो राजकारणात जाऊ, तो समाजकारणात जाऊ, ज्याच्या लहानपणापासून स्पोर्टमन स्पिरिट असतो ना, तो माणूस मनाने, शरीराने, बुद्धीने असा परिपक्व बनलेला असतो. म्हणजे ऊन, वारा, पावसाळा या सगळ्या प्रकारचा जसा एखाद्यावरती परिणाम होऊ नये तसा त्या विद्यार्थ्यावरती कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही आणि तो जिद्द आणि मेहनती आणि चिकाटी त्याच्या जीवनामध्ये निर्माण होती आणि ती निर्माण करण्याची क्षमता ह्या ग्राउंडपासून आणि ह्या वयापासून सुरुवात होती. म्हणून आपण आपला या ठिकाणी आपला कुणाल आव्हाड हा राज्य पातळीवरती या ठिकाणी आपल्या कॉलेजचा विद्यार्थी या ठिकाणी पहिला यावा, ही अत्यंत स्वाभिमानाची गोष्ट आहे. आणि त्यांनी तुम्हाला सगळ्याला एक चांगल्या प्रकारचा आपला खेळाच्या मैदानामध्ये खेळ दाखवा अशा पद्धतीची शपथ दिलेली आहे. आणि खरं आहे, बाबूजींनी सांगितल्याप्रमाणे हे सगळे विद्यार्थी आपलेच आहे, ही मुलं आपलेच आहे. ही डोळ्यासमोर सगळ्या शिक्षकांनी, सगळ्या क्रीडा शिक्षकांनी, पंचांनी हे डोळ्यासमोर ठेवून खऱ्या अर्थानं जो प्रामाणिकपणे खेळ खेळतो, ज्याचं कौशल्य आहे, त्याचा ज्या ठिकाणी सन्मान झाला पाहिजे, त्याला या ठिकाणी पुढे जाण्यासाठी बळ दिलं पाहिजे, त्यांच्या पंखात बळ भरलं पाहिजे आणि जे कुणी मागं राहत असतील त्यांना पुढच्या टायमाला कसं पुढे आणता आलं पाहिजे, या सगळ्या ह्या क्रीडाच्या माध्यमातून या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजे. निश्चितपणाने अत्यंत क्रांतीवीरांच्या नावाने हा वसंत स्मृती सोहळा क्रीडा महोत्सव सुरू केला, त्याबद्दल खूप अभिमान वाटतो. मी या ठिकाणी क्रांतीवीरांना आणि लोकनेते मुंडे साहेबांना विनम्र असं अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
आपल्याला माहिती आहे की आपल्या संस्थेमध्ये आपल्या संस्थेला ज्यांचं नाव आपण दिलेलं आहे ते क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक यांचं 13 तारखेला जयंती, 13 डिसेंबरला जयंती असते आणि 14 डिसेंबरला त्यांची पुण्यतिथी असते. आणि त्या निमित्तानं आपण दरवर्षी वसंत क्रीडा महोत्सव या ठिकाणी घेत असतो. आणि त्याचप्रमाणे आताही या ठिकाणी आपण नेहमीसारखंच या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे. परंतु माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपल्याला अतिशय चांगली माहिती दिली, त्यातली त्यात बंडू नाना जे बोलले ते खूप महत्त्वाचं आहे की खरं जे आपल्यामध्ये जे काही स्पोर्ट्स जे हे असतं, स्पोर्ट्सचं जे काही स्पिरिट असतं ते या वयात तयार होतं, याच्या पुढे ते होऊ शकत नाही. बालवयात जे आपल्यावर संस्कार होतात ते अतिशय महत्त्वाचे असतात. खेळामध्ये नाव त्याचं काय खेळ आहे, तर खेळ हा खेळीमेळीच्याच वातावरणात पार पडला पाहिजे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं आपण खेळत असताना एकमेकाविषयी कुठल्याही प्रकारची वैरभावना किंवा द्वेष निर्माण होता कामा नये. हा खेळ आहे, खेळामध्ये कोण जिंकेल कोण हरेल हे आपण सांगू शकत नाही. आपण आपलं आपलं स्किल दाखवायचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. मीच कसा जिंकेल याच्यासाठी जरूर आपण प्रयत्न करायचा आहे. परंतु समजा आपण हरलोय तरी आपण हार मानायची नाही. का खेळ आहे, या वर्षी आपण हारलो, अजून वेगवेगळे सामने या ठिकाणी भरत राहतात, पुढच्या वर्षी आपल्याला संधी मिळणार आहे, त्यावेळेस आपण जिंकू अशी भावना आपल्या मनात ठेवायची. आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा जो या ठिकाणी ज्या क्रीडा महोत्सव पार पडतोय हा पार पाडायचा आहे. आणि हा पार पाडत असताना एक जिद्द एक मनामध्ये निश्चित ठेवायची आहे की जसं आपला कुणाल आव्हाड हा राज्य पातळीपर्यंत पोहोचला तसं प्रत्येक मुला मुलींना माझी विनंती आहे की आपण प्रत्येकानं अशी मनामध्ये एक जिद्द एक चिकाटी ठेवायची तर मी पण निश्चित राज्य पातळीपर्यंत पोहोचेल, मी पण एक दिवस नॅशनलला चमकेल, ही भावना आजपासून आपल्या मनात ठेवायची. आणि आपण जेव्हा तुम्ही राज्य पातळी किंवा नॅशनलची इच्छा मनात ठेवाल तेव्हा कुठंतरी तुम्ही जिल्हा पातळीवर पोहोचाल, तेव्हा कुठंतरी राज्य पातळीवर पोहोचाल. पण महत्वाकांक्षा ही आपल्यामध्ये असली पाहिजे, जिद्द ही आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि मला वाटतं जिद्द असेल, चिकाटी असेल तर मला वाटलं कुठलीही गोष्ट अवघड नाहीये. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे का आपला एक कुणाल राज्य पातळीवर गेलाय, येत्या वर्षभरामध्ये 2 वर्षामध्ये आपण जेवढे संघ या ठिकाणी आलेले त्या प्रत्येक संघातला एखादा तरी विद्यार्थी विद्यार्थिनी ही राज्य पातळीवर क्रीडा पातळीवर गेली पाहिजे, याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक साहेब यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने सिन्नर तालुक्यातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या ज्या 14 ते 15 शाळा आहेत, या शाळेंमधल्या अंतर्गत वसंत क्रीडा महोत्सव सिन्नर महाविद्यालय सिन्नर या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये आयोजित केल्या. त्या स्पर्धेचं उद्घाटन क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे विद्यमान अध्यक्ष सन्माननीय कोंडाजी मामा आव्हाड, या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी जे प्रमुख अतिथी होते त्यामध्ये सन्माननीय हेमंत शेठ नाईक, संचालक व्हीएन नाईक शिक्षण संस्था, संचालक जयंतबाबू आव्हाड, संचालक बंडूनाना भाबड, संचालक समाधानजी गायकवाड आणि विश्वस्त नामदेवराव काकड या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वसंत क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन आज खऱ्या अर्थाने संपन्न झालेलं आहे. संस्थेतील वेगवेगळ्या ग्रामीण भागातील ज्या शाळा आहेत या शाळेतील खेळाडूंना खऱ्या अर्थाने आपलं कौशल्य दाखवण्यासाठी या स्पर्धा संस्थेच्या माध्यमातून इथं या मैदानावर घेतल्या जातात. यामध्ये साधारणपणे कबड्डी या खेळाचे 14 संघ उपस्थित आहेत. मुलींचे सुद्धा कबड्डीचे 14 शाळा इथं उपस्थित झालेल्या आहेत. खो खो मुले 10 संघ उपस्थित आहे आणि खो खोच्या मुली या पण 10 संघ या क्रीडा स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. आणि हे सर्व खेळाडू, या सर्व शाळा आज आपल्या सिन्नर तालुक्या क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊन आपलं कौशल्यपणाला लावून नंबर 1 होण्याचा प्रयत्न करणार आहे. यामध्ये जो विजेता संघ आहे तो नाशिक जिल्हा पातळी खेळण्यासाठी संस्थेच्या प्रांगणामध्ये 11 तारखेला इथून सिन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. त्यामध्ये खो खो कबड्डीचा मुलामुलींचा एक विजेता संघ असेल, त्या संघांना तिथं सिन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मिळणार आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातील खेळाडूंना एक चांगल्या प्रकारचा मंच तयार होतो आणि त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी ही फार मोठी संधी असते. या निमित्ताने या मैदानावरती झालेल्या स्पर्धा या सिन्नर तालुक्यातील अतिशय महत्त्वाचा असा क्रीडा महोत्सव असल्या कारणाने एक आगळं आणि वेगळं रूप या मैदानाला आलेलं आहे.